नमस्कार, वैजापूर टाईम्स या डिजिटल न्यूज चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत. पाहूया तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी वैजापूर टाईम्स आजच्या बातमीपत्रात. चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. विभागीय पोस्टर स्पर्धेत प्रवीण गवळी यांना यश. जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था परभणी येथे आयोजित विभागीय पोस्टर निर्मिती स्पर्धेत हाजबीरवाडी, तालुका वैजापूर येथील प्राथमिक शाळेतील सहशिक्षक प्रवीण उखाजी गवळी यांनी तृतीय क्रमांक पटकावला आहे. या यशासह त्यांची राज्यस्तरासाठी निवड करण्यात आली आहे. मराठवाडा विभागातून सहभागी झालेल्या एकोणावीस स्पर्धकांमध्ये गवळी यांनी उत्कृष्ट सादरीकरण करत आत्मनिर्भर भारत या विषयावर प्रभावी पोस्टर तयार केले. विभागातून निवड झालेल्या पाच विजयी स्पर्धकांमध्ये त्यांचा समावेश असून ते राज्य पातळीवर विभागाचे प्रतिनिधित्व करणार आहे. बाभूळतेल येथील नुकसानग्रस्त शेतकऱ्याला मदतीचा ओघ. वैजापूर तालुक्यातील बाभूळतेल येथील शेतवस्तीवर राहणारे किशोर गोपीनाथ महाले यांच्या घराला आग लागून मोठे नुकसान झाले होते. घरात ठेवलेला बारा क्विंटल कापूस या घटनेत जळून खाक झाला. घरातील इतर जीवनावश्यक साहित्य देखील जळाल्याने तब्बल दीड लाख रुपयांचे नुकसान झाले. ही घटना मंगळवार तेवीस डिसेंबर रोजी बाभूळतेल शिवारातील गट नंबर एक्केचाळीसमध्ये घडली. या घटनेची बातमी वैजापूर टाइम्सवर प्रसिद्ध होताच शेतकऱ्याला मदतीचे हात पुढे आले. बाभूळतेल ग्रामपंचायतीचे ग्रामविकास अधिकारी योगेश खांडगवरे यांनी शेतकऱ्याच्या घरी जाऊन जळीत घटनेचा पंचनामा केला. त्यानंतर सरपंच लीलाबाई दीपक कुलधर, उपसरपंच सुरेश काटे, ग्रामपंचायत अधिकारी योगेश खांडगवरे, ग्रामपंचायत सदस्य संगीता दारवंटे, सुमन महाले, भारती वाघ, संतोष दारवंटे, एकनाथ दारवंटे आदींनी शेतकरी किशोर महाले यांना पाच हजारांचा मदतीचा धनादेश दिला. यासह परिसरातील डॉक्टर नयन मोरे, काकासाहेब काटे, काशीनाथ मगर, रेखा पाटणी, उत्तमराव निकम, अर्जुन जाधव यांनीही शेतकऱ्याला आर्थिक मदत दिली. सध्या मदतीचा ओघ सुरू आहे. अगर सायगाव येथे मोफत ऍनिमिया तपासणी शिबिर. वैजापूर तालुक्यातील अगर सायगाव येथे मुख्यमंत्री पंचायत राज अभियानांतर्गत ऍनिमिया मुक्त गाव मोहीम राबवण्यात आली. यावेळी महिलांसह गावकऱ्यांसाठी मोफत ऍनिमिया तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. हे शिबिर निर्भय सर्वांगीण विकास संस्था व ग्रामपंचायत यांच्या संयुक्त विद्यमाने पार पडले. यावेळी अपंगांना ग्रामपंचायत पाच टक्के निधीतून पाणीदार वाटप, गरजूंना आयुष्यमान भारत कार्ड तसेच बचत गटातील महिला, विधवा व आत्महत्याग्रस्त कुटुंबांना विविध शासकीय योजनांचे मार्गदर्शन व प्रस्ताव भरण्यात आले. प्रशिक्षक बाबासाहेब वाघ यांनी ऍनिमिया विषयक आहार, पोषण, आरोग्य व सेंद्रिय परसबाग यावर मार्गदर्शन केले. कार्यक्रमाला सरपंच गणेश जाधव, ग्रामसेवक सागर इंगळे, प्रियांका गुंजाळ, प्रियंका वाघमारे, रेखा चव्हाण, बाबासाहेब माळी, सुनील निकम, हरेश्वर जाधव, सागर जाधव, रामा जाधव यांच्यासह आरोग्य विभागाचे अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी ग्रामस्थांनी परिश्रम घेतले.
पालखेड येथे चारशे असंघटित कामगार महिलांना गृहउपयोगी भांडी संचाचे वाटप. वैजापूर तालुक्यातील पालखेड येथे महाराष्ट्र राज्य बांधकाम कामगार कल्याण योजनेअंतर्गत सामाजिक न्याय व सर्वसमावेशक विकास साधणारा उपक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. आमदार प्राध्यापक रमेश बोरनारे यांच्या विशेष प्रयत्नातून चारशे असंघटित कामगार महिलांना दैनंदिन उपयोगी गृहोपयोगी भांडी संचाचे वाटप आमदारांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी गावातील असंघटित कामगारांच्या मुलांच्या शिक्षणासाठी सत्तर हजार रुपयांच्या शिष्यवृत्तीचे धनादेशही प्रदान करण्यात आले. शिक्षणाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना सर्वांगीण विकास व्हावा असे आवाहन यावेळी करण्यात आले. याप्रसंगी शिवसेनेचे स्थानिक तसेच तालुक्याचे पदाधिकारी, ग्रामस्थ, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.